नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण स्वामी ग्रहाबद्दल चर्चा करतोय आणि साहजिकच अंक क्रमांक पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. अंक क्रमांक पाच जो आहे तो बुधाच्या आधिपत्याखाली येतो. ही जी मंडळी असतात अत्यंत हुशार असतात, चौकस असतात, ॲनालिटिकल माइंडचे असतात. बाल की खाल निकालना हिंदीमध्ये जी म्हण आहे ती तंतोतंत यांच्याशी लागू पडते. लोभस असतात, दिसायला छान असतात, पण बुध स्वामी ग्रह असल्यामुळं मोठी जिम्मेदारी आली की कुणाच्या तरी मागे लपतात. त्यामुळे तुमचा बॉस किंवा तुमची जवळची व्यक्ती जर पाच असेल तर त्याचे फायदे आहेत तसे तोटे पण आहेत. आता जाऊया पुढे सहा. सहा हा शुक्र आहे. तर सहा शुक्र आहे हा पण गुरुच आहे. आणि आपण कोण्या काळी ऐकलं असेल की याचा आणि त्याचा छत्तीसचा आकडा आहे, तर तीन आणि सहा एकत्र आल्यावर जसं जमत नाही तसं सहा जो आहे तर दैत्यगुरु शुक्र असल्यामुळं साम दाम दंड भेद करून माझ्या पोळीवर कसं तूप पडेल याच्याकडे ही मंडळी बघत असतात. म्हणजे स्वतःचा फोकस यांचा प्रचंड क्लिअर असतो. तर सहावाली जी मंडळी आहेत ही साहजिकच गुरुच्या आधिपत्याखाली असल्यामुळं हे नॉलेज तर देण्यामध्ये एक नंबर असतात, पण त्यासोबत साहित्य, संगीत, कला, राहणे, चांगलं खाणं, चांगलं खाऊ घालणं, प्रवास आणि याची ते आवड असतात. पुढचा क्रमांक आहे सात. सात हा केतूचा क्रमांक आहे. केतूबद्दल तुम्ही माझ्या अनेक व्हिडिओमधून डिटेल ऐकलेलंच आहे. केतू हा विरक्त आहे, संन्यस्त आहे, अभ्यासू आहे, त्यामुळे ही मंडळी थोडीशी अलिप्त राहणारी असतात. तर केतू स्वामी ग्रहाच्या मंडळीमध्ये अभ्यासूपणा असतो आणि अभ्यासूपणासोबत यांना एकांत आवडतो आणि साहजिकच यांना तेवढ्या प-, पद्धतीने जास्त मित्र नसतात. आठ नंबरची जी मंडळी आहेत, आठ नंबरची मंडळी शनी स्वामी ग्रहाच्या आधिपत्याखाली येतात. शनी हा न्यायाधीश असल्यामुळं यांना नीतिमत्ता, नियम याच्याशी ते चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त वागत असतात. तर नीतिमत्ता नियमामध्ये काय आहे की एस ओ पी फॉलो करणारी मंडळी असतात, कमी मित्र असतात, थोडेसे रागीट तापट असतात, पण यांचे स्वभाव पटकन कळत नाही. म्हणजे ॲपल आणि पायनॅपलमध्ये जो फरक आहे, तर इतर, इतर स्वामीग्रह जर ॲपल असतील तर हे पायनॅपल आहे, not easy to eat, it's hard nut to crack, असे जे म्हणी लागलेले आहेत ते यासाठी लागलेले आहेत. आणि शेवटचा अंक जो नऊ आहे तो नऊ हा मंगळ आहे. मंगळ हा सेनापती आहे. धाडस धडाडी, शारीरिक अंगमेहनतीची कामं करणं, आपल्या प्रियजनासाठी आणि आपल्यासाठी एखादा कायदा वाकवणं हे यांना बखूबी जमतं. त्यामुळं मंगळ स्वामी ग्रहाची जी मंडळी आहेत ती साहजिकच मित्र म्हणून आपल्या जीवनात नक्की असावीत. आणि आपली मैत्री कुणाशी असावी तर एक वाल्याशी असावी जे राजा आहेत, नऊ वाल्याशी असावी. आणि साहजिकच तुम्हाला अध्यात्माची आवड असेल तर सात वाल्याशी हरकत नाहीये. तुम्हाला जर फिरायची खायची आवड असेल तर सहा वाल्याशी मैत्री करा. तुम्हाला जर ज्ञानग्रहण करायचं आहे आणि या विश्वाचं उलगडायचं असेल कोडं तर तुम्ही तीन वाल्याशी मैत्री करा. तुमची मैत्री कुणाशी होते या संदर्भातला आपण एक व्हिडिओ केलेलाच आहे, तो तत्वाचा आहे. पण तुम्ही जाणून बुजून ठरवून कुणाशी मैत्री करावी तर या लोकांशी करा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये इथेच आपण थांबूया. Thank you.